नमस्कार, मी सौरभ नाईक, Money Time मध्ये आपलं स्वागत आहे. आजकाल कुठेही गेलं की सगळ्यांचा प्रश्न एकच आहे, मार्केटचं काय होणार आहे? बाजाराचा तळ हा कोणालाच माहीत नसतो, हे सगळ्यांना माहिती आहे. बाजारातली गुंतवणूक ही जोखमीची असते हेही सगळ्यांना माहिती आहे. पण गेल्या पाच महिन्यात सततच्या घसरणीनं आता छोट्या गुंतवणूकदारांचा धीर खचतोय आणि अशाच कठीण काळात गुंतवणूकदारांचा मित्र म्हणून Money Time उभा आहे. तुमच्या वेल्थ क्रिएशनमध्ये साथ देणारा आपला खास शो सुरू करण्यापूर्वी बघूयात आजच्या टॉप टेन बिझनेस न्यूज. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी बाजारात जबरदस्त विक्री झाली. सेन्सेक्स चौदाशे अंकांनी तर निफ्टी चारशे वीस अंकांनी कोसळलाय. गुंतवणूकदारांचे साधारण बारा लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या दिवशी झालेल्या या घसरणीनं बाजारात घसरणीचा सलग पाचवा महिना संपलाय. बाजाराच्या हिटमॅपवर लक्ष केंद्रित केलं तर सर्वाधिक पडझड ही I T क्षेत्रातील कंपन्यांमध्ये दिसली. त्यात T C S, Infosys, Wipro, Tech महिंद्राचे shares तीन ते चार टक्के घसरले. फेब्रुवारी दोन हजार बावीस नंतर I T इंडेक्समधला ही सगळ्यात मोठी घसरण आहे. मिडकॅप आणि स्मॉल कॅप इंडेक्समध्ये गेल्या पाच महिन्यात झालेल्या पडझडीचाच पुढचा टप्पा आजही बघायला मिळाला. दोन्ही इंडेक्स अनुक्रमे अडीच आणि तीन टक्के घसरून बंद झाले. गेल्या पाच महिन्यात निफ्टी मिडकॅप इंडेक्स साधारण पंचवीस टक्के तर स्मॉल कॅप देखील आपल्याला बघायला मिळाला. तर इरेडा ही सरकारी फायनान्स कंपनी सहा महिन्यांपूर्वी बाजारात सर्वाधिक रिटर्न देणाऱ्या कंपन्यांमध्ये सामील होती. पण गेल्या सहा महिन्यात बाजारात आलेल्या नफा वसुलीच्या लाटेनं इरेडाचा शेअर त्याच्या सर्वोच्च पातळीवरून पन्नास टक्के घसरलाय. बाजारातल्या वीस टक्क्यांपेक्षा अधिक कंपन्यांचे शेअर्स त्यांच्या सप्टेंबरच्या पातळीवरून चाळीस ते पन्नास टक्के घसरलेले आहेत. अल्ट्राटेक सिमेंट ही बिर्ला समूहाची कंपनी अठराशे कोटींची गुंतवणूक करून केबल आणि वायर्सच्या व्यवसायात उतरत असल्याची घोषणा करण्यात आली. पण बाजाराला ही घोषणा फारशी आवडलेली दिसत नाहीये, कारण या घोषणेनंतर अल्ट्राटेकचा शेअर सहा पूर्णांक तीस टक्क्यांनी घसरला. शिवाय कंपनीच्या मार्केट कॅपिटलायझेशनमध्ये तेरा हजार कोटींचं नुकसान झालंय. सेबीच्या प्रमुखपदी तुहिन कांत पांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यमान सेबी प्रमुख माधवी पुरी बुच यांचा कार्यकाळ संपल्यानंतर तुहिन कांत पांडे सेबीच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारतील. पांडे सध्या केंद्रीय अर्थ मंत्रालयात मुख्य सचिव आहेत. पुढील तीन वर्षांसाठी ही नियुक्ती असेल. पांडे एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या बॅचचे ओडिशा केडरचे I S अधिकारी आहेत.
तर क्रिटिकल मिनरल्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खनिजांसाठी भारत सरकार आफ्रिकन देशांमध्ये गुंतवणुकीच्या संधी शोधतोय. कोंगो, झांबिया, टांझानिया या देशांचा यात समावेश आहे. केंद्रीय खनिकर्म मंत्रालयानं याविषयीची माहिती दिली आहे. तर बाजारात आज जे घडलं ते सहा महिन्यांपूर्वी कुणाच्या ध्यानीमनी नव्हतं. निफ्टी आज साधारण अडीच टक्के घसरलाय. गेल्या पाच महिन्यांपासून सुरू असलेल्या पडझडीनंतर आज सहाव्या महिन्याच्या सुरुवातीला पुन्हा गडगडलाय. निफ्टी गेल्या पाच महिन्यात साधारण चौदा टक्के घसरलाय. अनेक महत्वाचे टेक्निकल सपोर्ट खालच्या बाजूला तुटले. बाजारातली ही विक्रीची लाट कधी थांबणार असा प्रश्न सगळ्यांच्याच मनात आहे आणि त्याचं उत्तर शोधण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत कोटक सिक्युरिटीजमध्ये टेक्निकल अनालिस्ट म्हणून अमोल आठवले आपल्यासोबत आहेत. अमोलजी, तुमचं स्वागत आहे Money Time. बाजारातल्या पडझडीचा विचार करता आजचा दिवस खरं तर सगळ्यांच्याच मनात चिंता निर्माण करणार आहे. म्हणजे सलग पाच महिने lower top lower bottom formation, त्यात आज सहाव्या महिन्यात आणखी खाली झालेली घसरण, तांत्रिकदृष्ट्या हे कशाचं लक्षण मानावं लागेल?
नमस्ते. I think तुम्ही आता जे सांगितलं त्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट होती, ती म्हणजे सलग पाच महिने. हे एक एक्सेप्शनल होतं मार्केटला, कारण की I think तेवीस तीस वर्षामध्ये आतापर्यंत असं झालं नव्हतं की सलग पाच महिने मार्केट खाली राहील. दुसरी गोष्ट याच्यामध्ये अजून एक ऍड झाली की आजचा जी मार्च महिना जी एक्सपायरी जी सुरू झाली तीही खालच्या बाजूला नुसती सुरू नाही झाली, तर कट जो होता तो I think दोन पर्सेंट पर्यंत होता, जोरदार सेलिंग प्रेशरने सुरू झालेली आहे. तर हे लक्षण आपण कशाचं मानावं लागेल, तर पहिल्यांदा लक्षात हे की ही एक जो वीक किंवा प्रॉफिट बुकिंग आहे ते कंटिन्युएशन राहिल्याचं आतापर्यंत तरी चित्र दिसतं. पण हे थोडंसं वेगळं का आहे, कारण याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये टाइम आणि प्राइस हे दोन्हीही फॅक्टर इम्पॉर्टंट राहतात. टाइमच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर, म्हणजे वेळेच्या दृष्टीने बघितलं तर जे आपण म्हणलं की सलग पाच महिने इतकं मोठ्या पिरियडमध्ये मार्केट इतक्या सरळपणे खाली राहिल्याची हे एक तीस वर्षातली I think ही पहिली घटना आहे. दुसरं, आपण जर प्राइसच्या दृष्टीने जर बघितलं या मार्केटकडे तर I think याच्यामध्ये पंधरा पर्सेंट पर्यंतचं करेक्शन निफ्टीमध्ये झालेलं दिसतं. साधारणतः जो बा सव्वीस दोनशेचा टॉप लागला होता त्याच्यानंतर मार्केट आज बावीस दोनशेच्या खाली आपल्याला जाताना दिसलं. सो टाइमही मध्ये मार्केट करेक्ट होतंय आणि प्राइसही मध्ये मार्केट करेक्ट होतंय. आणि जर तुम्ही पॅटर्न बघितले, जे तुम्ही विचारलं की लोअर टॉप फॉर्मेशन जे होतं ते टेक्निकल टर्म्समध्ये जर बघायचं झालं तर ते एका ट्रेंडचं इंडिकेट करतं. आता लोअर टॉप आहे म्हणजे त्याच्यामध्ये करेक्शन जे आहे मार्केटमध्ये चालू तेच कंटिन्यू राहण्याचे चान्सेस किंवा तेच अजून काही काळ मार्केटमध्ये मंदीचं जे काही वातावरण बनलेलं आहे ते कंटिन्यू राहण्याचे चान्सेस ते लोअर टॉप फॉर्मेशन दाखवतं. याच्यामध्ये अजून एक गोष्ट मी ऍड करेन जी खूप इंटरेस्टिंग आहे. जेव्हा मार्केट पहिल्या फेज पासून जे सुरू झालं होतं करेक्शन व्हायला तेव्हा कुठेतरी व्हॅल्युएशनचा कन्सर्न होता, त्याच्यामुळे मार्केट पडत गेलं. मग त्याच्यानंतर दुसरं जे दुसऱ्या फेजमध्ये जे मार्केट पडलं ते कुठेतरी एफ आय आयचं सेलिंग होतं आणि मग ते कन्सिस्टंटली वाढत होतं त्या नॅरेटिव्हला घेऊन मार्केट कुठेतरी करेक्ट होताना दिसलं. तिसरी एक फेज होती ज्याच्यामध्ये क्वार्टरली रिझल्ट होते की ज्याच्यामध्ये मार्केटने त्याला निगेटिव्हली रिॲक्ट केलं. आणि आत्ताची जर आपण फेज बघितली, आत्ताचा जो लोअर टॉप फॉर्मेशन आहे किंवा शेवटचा जो लेग आहे हा मार्केटचा आत्तापर्यंतचा, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर कुठेतरी टॅरिफ वॉर हा जो काही इश्यू होता ज्याच्यामध्ये ग्लोबल मार्केट्स पण बऱ्यापैकी डिस्टर्ब झाली, तो कुठेतरी त्याचा इफेक्ट होऊन मार्केट करेक्ट होताना दिसलं. सो लार्जली आपण जर बघायला गेलं तर हे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे चार ते पाच महिने हा खूप मोठा टाइमच्या दृष्टीने स्पॅन आहे ज्याच्यामध्ये मार्केट करेक्शनमध्ये राहिलेलं आहे. आणि प्राइसमध्ये जरी बघितलं तर एक पंधरा पर्सेंट म्हणजे एक मोठं करेक्शन मार्केटमध्ये आलेलं आहे. अजून तरी टेक्स्चर किंवा अजून तरी त्याचं फॉर्मेशन हे वीक साईडलाच आत्ता तरी दिसत.
सर, पण आज बाजारात झालेली पडझड तांत्रिकदृष्ट्या नेमकी काय काय इंडिकेट करते?
एक सिम्पल आन्सर याच्यामध्ये झालं की आत्ताचं जर टेक्स्चर बघता ती वीक बट ओव्हरसोल्ड, म्हणजे याचा अर्थ कुठेही ट्रेंडमध्ये चेंज झालेला नाहीये, पण त्याचबरोबर मार्केट इतक्या कमी स्पॅनमध्ये किंवा इतक्या मोठ्या करेक्शनमुळे कुठेतरी ओव्हरसोल्ड कॅटेगरीत गेलेला आहे. याचा आपण जर डिटेलमध्ये बघितलं तर वीक फॉर्मेशन आहेत की आज एवढ्या मोठ्या फॉलनुसार किंवा आजचा जर आपण ची पडझड बघितली तर मार्केट एक गॅप डाऊन झालं आणि गॅप डाऊन झाल्या झाल्या पहिल्या तासातच ते अडीचशे पॉईंट पर्यंत खाली गेलं होतं निफ्टी इंडेक्समध्ये. दुसरी गोष्ट, आज इंट्राडे चार्ट्सवर सुद्धा एकही रिकव्हरी त्याच्यामध्ये कुठे आलेली दिसली नाही. अगदी अवरली चार्ट पासून ते पंधरा मिनिट चार्ट पर्यंत कुठलीही रिकव्हरी आली नाही. ज्या काही मुवमेंट्स आल्या त्या टिकल्या नाहीत. तिसरी गोष्ट, मार्केटला एक खाली सपोर्ट होता जो बावीस दोनशेचा एक इम्पॉर्टंट सपोर्ट होता, तोही मार्केटने आज ब्रेक केला आणि प्लस त्याच्या खाली आज मार्केट बंद होताना दिसलं. सो प्राइस आणि पॅटर्न याच्यामध्ये कुठेही आता वाटत नाहीये की यातनं आता मार्केटमध्ये एक रिव्हर्सल रॅली येऊ शकते. पण थोडंसं जर आपण मोठं पिक्चर बघितलं, ह्याच्यापेक्षा थोडंसं वीकली फॉर्मेशन बघितली किंवा थोडंसं मंथली चार्ट्सवर बघितलं तर जसं मी म्हणलं की हे ओव्हरसोल्ड पण आहे ऍट the same time. तर मोमेंटम इंडिकेटर्स असं दाखवत आहेत की याच्यामधनं एक मार्केटमध्ये थोडी तरी इम्प्रुव्हमेंट यायला पाहिजे. अर्थात त्याला ट्रिगर काय असेल हे एक इंटरेस्टिंग गोष्ट राहील. May be technical bounce back असेल, कदाचित तुम्हाला लोकल क्यूज मधनं काहीतरी रिलीफ रॅली येईल किंवा कदाचित ग्लोबल मार्केटमध्ये सुधारलेली परिस्थिती एक असू शकते. पण आपल्याला आता असं म्हणता येईल की लेवल वाईज जर बघायला गेलं किंवा एका मोठ्या स्पेन स्पॅनमध्ये बघायला गेलं तर हे थोडंसं ओव्हरसोल्ड आहे. पण रिव्हर्सल करता I think मार्केटमध्ये वेट केलं पाहिजे. रिव्हर्सल जर आला तर I think मार्केटमध्ये एक चांगली पुन्हा एक थोड्या काळाकरता का होईना पण एक टेक्निकल बाउन्स बॅक ज्याला आपण म्हणतो तो येण्याची शक्यता जास्त आहे. लेवल वाईज जर याच्यामध्ये आपण सांगायचं झालं तर बावीस दोनशे ही निफ्टी करता एक इम्पॉर्टंट लेवल राहील. जेव्हा याच्या वर मार्केट ट्रेड होईल तेव्हा तर पुलबॅक यायची शक्यता मार्केटमध्ये वाढेल. ऑन the higher side म्हणाल तर बावीस पाचशे कडे एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन आहे, बावीस पाचशे बावीस आठशे पर्यंत पुलबॅक पुलबॅकच आहे, पण हा पुलबॅक कंटिन्यू राहण्याची शक्यता वाढते. आणि ऑन the flip side किंवा दुसऱ्या बाजूला जर हे <clears throat> हेच जे सेंटिमेंट बनलेलं आहे वीक, याच्यामध्ये जर पडझड चालूच राहिली तर इमिजिएटली सपोर्ट हा बावीस हजाराचा नॅचरली राहील आणि त्याच्या खाली जर मार्केट ट्रेड होत गेलं, जर ग्लोबल सेटअप जर खराब राहिला तर कुठेतरी मार्केट आपल्याला बावीस सातशे इव्हन वर्स्ट केस सिनारिओ म्हणजे अगदी जर मॅक्सिमम गोष्ट बघितली तर बावीस पाचशे कडे सुद्धा जाताना दिसू शकतं.
निश्चितच, पण जर एकूणच बघितलं तर बाजाराची पुढची दिशा ही जर पडझडीची आहे तर मग आत्ता जर एखाद्याला लमसम गुंतवणूक करायची असेल तर मग थोडे दिवस थांबायचं का?
इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे, कारण की मुळात असं होतं की जेव्हा मार्केट वीक होतं तेव्हा आपण थांबायचं प्रेफर करतो, कारण सिनॅरिओ तसा असतो. दुसरी गोष्ट, जेव्हा रिव्हर्स होतं तेव्हा वाटतं अरे की अरे ओव्हरऑल मार्केट आता खूपच खराब आहे तर, आणि आता जस्ट वीक आले तर परत एकदा मार्केटमध्ये जेव्हा करेक्शन येईल तेव्हा आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू, असं करत थांबतच राहतो आपण. पण मला तुम्ही विचाराल तर याचं एका वाक्यात उत्तर देणं अवघड आहे, पण एक गोष्ट नक्की सांगता येईल की ज्यांनी ऑक्टोबरचं मार्केट हे डिसेंबरला खाली आलं म्हणून टाकले त्यांना प्रॉब्लेम आला. डिसेंबरचं मार्केट जानेवारीमध्ये जेव्हा परत खाली आलं आणि सपोर्टला वाटलं की आता कंडिशन सुधारेल तेव्हाही तोच प्रॉब्लेम आला. मार्केटनी त्याचा मोमेंटम, त्याचं करेक्शन हे चालूच ठेवलं आणि आता परत आज फेब्रुवारी संपून आज मार्चची सुरुवात होती आणि आता परत तोच प्रश्न येतोय की आता इथे बॉटम बनला का. तर माझ्यामते गेसवर्क करण्यापेक्षा I think आता जर काय कुठला करेक्ट ऑप्शन असेल जो शॉर्ट टर्म ट्रेडर्स करता पण इम्प्लिके फायदेशीर असेल किंवा मिडियम टर्म ट्रेडर्स करता पण जर फायदेशीर असेल तो बाईंग ऑन ट्रान्सेस, जर त्यांना मिडियम टर्म पॉईंट ऑफ व्ह्यूने घ्यायचं असेल की बॉटम हा आयडेंटिफाय करणं किंवा इथेच मार्केट थांबेल असं विशिष्ट लेवल करता थांबणं हे I think फार अवघड असतं. इव्हन एक्सपर्ट्सना सुद्धा ते काही कन्सिस्टंटली बेसिसवर जमतं असं माझं मत नाहीये. पण एक ब्रॉडली एक जर त्यांनी व्ह्यू घेतला, एक मोठा व्ह्यू घेतला की एक पंधरा पर्सेंटचं करेक्शन झालेलं आहे आणि साधारण एखादा आठवडा अजून मार्केट जरी करेक्ट राहील, नंतर जर टेक्निकल बाउन्स बॅक येणार असेल, असा जर अप्रोच ठेवून त्यांना त्यांनी ठेवला तर ट्रान्सेसमध्ये त्यांनी क्वालिटी स्टॉक्स जे आहेत, जे निफ्टी फिफ्टी मधले स्टॉक आहेत, जे ब्लूचिप स्टॉकमध्ये आहे त्याच्यावर फोकस केला तर I think एक आयडियल स्ट्रॅटेजी राहील असं मला वाटतं. स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये अजून पेन आहे, त्यांचं करेक्शन कदाचित अजून चालू राहू शकतं. सेंटिमेंट आपण जर बघितलं मार्केटचं तर खूप वीक आहे. मिड कॅपमध्ये जेव्हा करेक्शन्स येत आहेत ती खूप शार्प्स आहेत, त्यामुळे तिथे एक रिस्क फॅक्टर आहे जो अजूनही खूप जास्त रिस्क फॅक्टर आहे. कदाचित मार्केट बाउन्स बॅक झालेलं आपल्याला दिसेल, पण मिड कॅपमध्ये जे सेलिंग चालू आहे ते कुठेतरी कंटिन्यू राहायची शक्यता आहे. तर ज्यांना कोणाला इन्व्हेस्ट किंवा ट्रेडिंग पॉईंट ऑफ व्ह्यूने जर बघायचं असेल तर माझं वैयक्तिक मत असं आहे की बाईंग ऑन ट्रान्सेस आणि गुड क्वालिटी स्टॉक्स किंवा चांगले तीन चार सेक्टर जसं बँकिंग स्टॉक्समध्ये किंवा I T stocks, I T आता खूप पडतंय, ऑइल अँड गॅसमध्ये किंवा टेलिकॉममध्ये जर त्यांनी फोकस केला तर ते कदाचित त्यांना एक मिडियम टर्ममध्ये एक फायद्याचं ठरू शकतं.
पण एकूणच जर बाजाराची आत्ताची दिशा खाली पडण्याची आहे, पण ही दिशा बदलली आहे किंवा मग नजीकच्या काळात बदलू शकणार आहे, हे नेमकं ओळखायचं कसं?
चांगला प्रश्न आहे, कारण की सायन्स तर काहीच नाही आता तुम्ही बघायला गेलात तर, पण काही तुम्हाला पॅटर्न्सवर दिसते. सगळ्यात पहिलं आपण छोट्या गोष्टी छोट्या पॅटर्नवरून जर मोठ्या पॅटर्नवर जायचं झालं की अगदी छोट्या ट्रेंडपासून मोठ्या ट्रेंडपर्यंत बघायचं झालं तर सगळ्यात पहिली गोष्ट मार्केटमध्ये घडली पाहिजे की मार्केटनी कुठली तरी टेक्निकली एक इम्पॉर्टंट लेवल ब्रेक केली तर तिथे एक इंडिकेशन येऊ शकतं की मार्केटमध्ये एक रिव्हर्सलचे चान्सेस वाढायला लागलेले आहेत. दुसरी अजून एक महत्वाची गोष्ट आहे की आत्ताच आपण बघतोय तर रोज नवीन लो मार्केटमध्ये आपल्याला रजिस्टर होताना दिसत आहे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणजे पडणारा मार्केट कुठंतरी जरी साईडवेज जरी जायला लागलं किंवा कन्सोलिडेट जरी व्हायला लागलं तरी that is the indication की मार्केट थोडंसं रिव्हर्सलला ट्राय करत आहे. तिसरी गोष्ट, अजून डेली चार्ट्स आहेत किंवा याच्यामध्ये वीकली चार्ट्सवर आहेत, त्याच्यामध्ये कुठे जर रिव्हर्सल फॉर्मेशन दिसायला लागली, शार्प पुलबॅक रॅली यायला लागल्या आणि त्या कुठेतरी करेक्शन्स कमी दिसायला लागली, ते एक साईन असू शकतं की जिथे मार्केटचा एक टेम्पररी का होईना एक बॉटम बनण्याची सुरुवात कुठेतरी आता सुरू झालेली आहे. आणि याच्यामध्ये काही सेक्टर्स असे असतील की ज्याच्यामध्ये जे लिडरशिप घ्यायला सुरुवात करतील, जे फ्रंटलाईन स्टॉक्समध्ये कुठे ऍक्टिव्हिटी जर आपल्याला पॉझिटिव्ह साईडला वाढताना दिसली, रॅलीज ज्या आहेत त्या सस्टेन होताना दिसल्या, तर कुठेतरी हा सेटअप जो पडणारा आहे तो चेंज होता याची शक्यता जास्त आहे. आणि जर आपण ग्लोबल मार्केट्समध्ये बघितलं तर त्यांच्यावरही लक्ष ठेवणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे, कारण की तिथला सिनेरिओ जर काही बदलला आणि तिथे जर युएस मार्केटमध्ये बाउन्स बॅक यायला सुरुवात झाली किंवा नॅसडॅक जे आता खूप जास्त प्रमाणामध्ये करेक्शनमध्ये आहे त्याच्यामध्ये जर काही पॉझिटिव्ह मुवमेंट्स बघायला मिळाल्या, काही न्यूज फ्लोजवर मार्केटने रिॲक्ट केलं, तर I think मला वाटतंय की कुठेतरी बॉटम बनायची सुरुवात सुरू झाली असं एक ब्रॉडली अज्युम करायला ऍटलिस्ट तिथं काहीतरी स्कोप राहतो.
सर, पण आज I T इंडेक्समध्ये झालेल्या पडझडीविषयी म्हणजे अगदी विशेषतः सांगायचं झालं तर टी सी एस असेल किंवा इन्फी, टेक महिंद्रा या सगळ्या शेअर्सबद्दल तुमचं काय मत आहे?
आय टीने ऍक्च्युली सरप्राईज केला. I T index वाटलं नव्हतं की इतका इतका पडेल. दुसरी गोष्ट वाटलं नव्हतं इतकं सरळ पडेल. पहिल्या फेजमध्ये इतके I T index पडले नव्हते, पण त्याच्यानंतर आता जे काही ज्या घडामोडी झाल्या आणि त्याला जे काही आपल्या मार्केटने रिॲक्ट केलंय ते बघून असं वाटतंय की यांनी एक शॉर्ट टर्म मध्ये नाही तर मीडियम टर्म मध्ये पण थोडासा वीकनेस अजून वाढण्याची शक्यता याच्यामध्ये आता तरी जास्त दिसून येते. टी सी एस म्हणाल तर ब्ल्यू चिप स्टॉक जे आहेत, टी सी एस आहे, इन्फोसिस आहेत किंवा टेक महिंद्रा आहेत, कम्पॅरेटिव्हली I think जर मार्केट इम्प्रूव्ह झालं तर याच्यामध्ये टेक्निकल जे बाउन्स बॅक आहेत ते पण तेवढेच प्रॉमिसिंग राहायची शक्यता खूप जास्त प्रमाणात आहे. पण माझ्यामध्ये जे मिड कॅप स्टॉक होते, जसं लाईक कोफोर्ज होता, पर्सिस्टंट होता, केपीआयटी होता, अशा कॅटेगरीजमध्ये पुलबॅक किती येईल हे थोडंसं सांगणं आता मुश्किल आहे. दुसरी गोष्ट, हे करेक्शनचा जर तुम्ही पॅटर्न बघितला तर त्याच्यामध्ये मागच्या आता टी सी एस सारखा स्टॉक झाला किंवा इन्फोसिस सारखा जर स्टॉक स्टॉक झाला, यांनी दुसऱ्या वेळेला मोठी ॲव्हरेजेस म्हणजे आता इन्फोसिसनी two hundred day simple moving averages जे एक लॉंग टर्मसाठी एक बेंचमार्क मानलं जातं किंवा मिडियम टर्मसाठी एक बेंचमार्क आपण त्याला मानतो, त्याच्याही खाली ट्रेड झालेले आहेत. आणि करेक्शनचा जो टाईप आहे तो खूप सरळ सरळ आहे, म्हणजे अगदी इंट्राडे चार्ट्सवर सुद्धा तुम्हाला कुठेही एक पुलबॅक रॅली आलेली, कुठेही पॉज घेतलेला दिसत नाही. त्यामुळे हा फॉल जो आहे खूप सरळ फॉल आहे. थोडंसं वेट अँड वॉचचा अप्रोच ठेवला पाहिजे याच्यामध्ये. आणि जर त्याच्यावर I T स्टॉक्समध्ये काही पिक करायचंच झालं तर I think good quality I T stock किंवा फंडामेंटली जे स्ट्रॉंग I T आहे, I T stocks आहेत त्याच्यावर फोकस केला तर जास्त बेटर राहील. Mid cap stock, mid cap I टीमध्ये पेन जो आहे तो कदाचित अजून थोडे दिवस चालू राहण्याची शक्यता आत्ता तरी चार्ट्समध्ये दिसत आहे.
आणि सर, अगदी शेवटचा प्रश्न, रिअल इस्टेट क्षेत्रात मेजर सेलिंग आलेलं दिसतंय, त्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
येस, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण की ज्या पद्धतीनं तो वाढला होता आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं तो पडला, या दोन्हीही गोष्टी थोड्याशा सरप्राईज करणाऱ्या होत्या. आणि जेव्हापासून मार्केटने त्याचा हा ट्रेंड बदललेला आहे तेव्हापासून अगदी ऍक्टिव्हली रिअल इस्टेट स्टॉक्समध्ये करेक्शन होताना दिसतंय. या वर्षी जर आपण बघितलं तर कुठेतरी चोवीस ते पंचवीस टक्के पर्यंत करेक्ट झालेला आहे. आणि याच्यापेक्षाही म्हणजे जे रिअल इस्टेट स्टॉक आहेत ते सुद्धा बऱ्यापैकी करेक्ट झालेले आहेत. ओव्हरसोल्ड अगदी आहे बिलकुल, म्हणजे याच्यामध्ये एक पुलबॅक रॅली येण्याची शक्यता खूप जास्त आहे. पण तुम्ही थोडासा जर त्याचं चार्ट फॉर्मेशन बघाल किंवा वीकली फॉर्मेशन बघाल तर त्याच्यामध्ये असं वाटतंय की हे फक्त एक पुलबॅकच येईल, याचं जे करेक्शन चालू आहे ते अजून संपलेलं आपल्याला दिसत नाही. तुम्ही जर शॉर्ट टर्म ॲव्हरेज म्हणून twenty day simple moving average जरी तुम्ही बेंचमार्क जरी धरला तरी त्याच्यापेक्षा कितीतरी खाली त्याचं आत्ता ट्रेड होताना दिसतोय. Fifty day, two hundred day याच्यापेक्षा तर खूपच माझ्या मते खाली आहे. माझ्या मते याच्यामध्ये थोडंसं सांभाळून चाललं पाहिजे. आणि रिअल इस्टेट स्टॉकमध्ये I think जो पॅटर्न आहे तो अजून थोडे दिवस कंटिन्यू राहण्याची शक्यता तरी आपल्याला आत्ता दिसून येते.
अमोलजी, मनपूर्वक धन्यवाद, तुम्ही आमच्याशी जोडला गेलात आणि Money Time च्या सगळ्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. आणि आता आपण शेअर बाजारात थेट गुंतवणूक करणाऱ्या आपल्या प्रेक्षकांच्या प्रश्नांची उत्तरं शोधली. आता माझे सहकारी श्रीरंग खरेंनी Money Time च्या म्युच्युअल फंडात पैसे टाकणाऱ्या गुंतवणूकदारांच्या मनातील प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी गुंतवणूक सल्लागार महेश चव्हाण यांच्याकडनं जाणून घेतलेले आहेत. बघूया ही खास मुलाखत.
नमस्कार, मी.